नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत कोजागिरी पौर्णिमानिमित्त अंगणामध्ये अर्णव आणि ईश्वरी हे दोघेही अतिशय रोमॅन्टिक मूडमध्ये आलेले असतात आणि दोघेही रोमॅन्टिक डान्स करतात आणि सर्व हे सर्व पाहून लावण्या आणि वल्लरीला मात्र अतिशय जळफाट होत असतो. त्यानंतर आपण पाहतो लावण्या ही ईश्वरीवर आडून बोलते, ईश्वरी देवाचा आशीर्वाद तर मला मिळणारच. तेव्हा ईश्वरी तिला उत्तर देते, माझ्या सासूबाईने जी प्रथा सुरू केली होती ती चालू ठेवण्याचे कर्तव्य हे माझे आहे, ते सुरू ठेवण्याचे कर्तव्य हे माझे आहे एक सूनबाई म्हणून. आणि तेव्हा लावण्या देखील बोलते, बंद होती. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये कोजागिरी पौर्णिमानिमित्त आजीने ईश्वरीला दिलेली जबाबदारी ईश्वरी पूर्ण करू शकेल का, हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.